धावत्या ट्रकमधून काहीतरी धडपडत असल्याचा धाडधाड आवाज येत होता. बातमी कळताच पोलिसांनी त्या ट्रकचा पाठलाग केला आणि पुढे पोलिसांनी ट्रक अडवल्यानंतर ट्रकमध्ये जे काही पाहिलं ते पाहून पोलिसांना जबर धक्का असा बसला. मित्रांनो, ही घटना समृद्धी महामार्गावर घडली आहे. रविवारी दुपारी वर्धा भागातून जाणाऱ्या भागात एक ट्रक संशयास्पद धावताना दिसला. त्यावेळी पोलिसांनी त्या ट्रकचा पाठलाग करण्यास सुरुवात केली. हे पाहताच ट्रक चालक हा ट्रक वेगाने पळू लागला. पोलिसांनी त्याला पकडण्यासाठी पुढील दोन पोलीस पथकांना या ट्रकबद्दलची माहिती दिली. मात्र हा ट्रक चालक वेगाने तीन ठिकाणी असलेली नाकाबंदी तोडून नागपूरच्या दिशेने पळाला. हा थरार भयानकपणे उशिरापणे चालू होता. पुढे मात्र त्या ट्रक चालकाला अकोल्यातील शिवसैनिक युवा कार्यकर्ते त्याला पकडण्यासाठी पुढे सरसावले. अकोल्यावरून नागपूरकडे प्रवास करणाऱ्या या युवा सेनेच्या कार्यकर्त्यांना हा ट्रक दिसल्यानंतर त्यांनी देखील त्याचा पाठलाग सुरू केला. हा ट्रक चालक आणखी घाबरला. पोलीस अन अनेक वाहने आपला पाठलाग करतायत म्हटल्यावर त्याने समृद्धी महामार्गाखेर सोडला आणि एका निर्जन स्थळी जाऊन तो ट्रक सोडून त्या ट्रकमधील तिघांनीही तेथून पळ काढला. पुढे पोलिसांनी आणि शिवसेनेच्या युवा कार्यकर्त्यांनी आज ट्रक उघडून पाहिले तर त्यांना धक्काच बसला. त्यांच्या पायाखालची जमिनीत सरकली, कारण या ट्रकमध्ये पन्नासपेक्षा जास्त गायी दाटीबाटीने कोंबून बांधलेल्या पाहायला मिळाल्या. त्या गायींना अत्यंत दाटीबाटीने बांधल्याने त्यातील काही गायींचा श्वास बंद झाला होता, तर काही गायी गंभीररित्या जखमी झाल्या होत्या. मित्रांनो, या पोलिसांमुळेच आणि शिवसैनिक युवा कार्यकर्त्यामुळेच या गोमातेचं संरक्षण झालेलं आहे. मित्रांनो, त्यांच्या कार्यास नक्कीच सलाम बनतो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.